उघडेवाडी ग्रामस्थांनी फलटण पंढरपूर फलटण संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर वेळापूर येथील उघडेवाडी चौक येथून वेळापूर शहरात पालखी मार्ग क्रॉस करून शाळेसाठी मुलांना जावे लागते. वेळापूर शहर ही मुख्य बाजारपेठ असल्याने गावातून नागरिकांची, महिलांची नेहमीच जाण येण असते. पूर्वी पाच ते सहा वेळा या ठिकाणी अपघात झाल्याने पंढरपूर विभागाला या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची उघडेवाडी ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी मागणी केली होती व याबाबत अनेक वेळा या विभागाकडे पाठपुरावा करून सुद्धा गतिरोधक बसवण्याबाबत वरील विभागाने दुर्लक्ष केल्याने या विरोधात शेवटी उघडेवाडी ग्रामस्थांनी सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रास्ता रोकोची हाक दिली. यावेळी रवींद्र घोरपडे, तानाजी जगदाळे, नितीन चौगुले, दीपक माने देशमुख, भाऊसाहेब चोरमले भाऊसाहेब चोरमले हनुमंत भगत, मल्लिकार्जुन कुरडकर, सोमनाथ भोसले, प्रदीप शहा, आप्पा कोळेकर, ग्रामसेवक माने, भाऊसाहेब शहाजी गोडसे, सुवास गोडसे, शिवराज देशमुख, रोहित थोरात व ग्रामस्थ उपस्थित होते.